केलेले हरभऱ्याची भाजी, वाळलेली हरभऱ्याची भाजी, इथं मेथी, लिंबू आणि भाकरी. पिल्लू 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 इकडे. मी ठेवलेलं टोपडं बघा कसं आलंय. आ इकडे इकडे इकडे. आणि आमचा उंदीर बघा इकडे कोपऱ्यात काय करायलाय. त्याच्यात ती बी नाचायलाय आणि ही बी नाचायली. खेळा दोघ जण बॉल खेळा, चला. भांडणं करू नका तुम्ही. ये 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 नाचा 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 आ, नाचा नाचा. ही पडती त्याच्या मागे. काज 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 नको घेऊ, सोड. कशाला असल्या कसल्या डबे ठेवलेस का? लगेच निघणार हातात. ही दोघ जण इकडं मंडप टाकायची तयारी करायला लागले, तर मेढ्या रोवायला लागलेत. तिथे एक रवली, इथं एक. मंडपवाले येणार टाकायला, पण ती मंडपवाले यायच्या आधी हीच आज दोघांनी केले चालू मंडप टाकाय. ह्याच्यात आता आहेत साड्या, ते आम्ही बघणार आहोत कशा कशा आहेत, किती किती आहेत. एवढेच आहेत का? आणि बाकी काय आहे त्याच्यात?
आहेत साड्याच.
हम्म.
बाई, सगळं
एवढ्या सगळ्या साड्यासाठी दाखवली होती मला व्हिडिओ कॉलवर. छान आहे की.
बाबा बघ केवढे कपडे.
किती रुपयाची?
आई म्हणजे 200 का कितीची, आणि ऑनलाईन 100ला आहे म्हणे.
हा?
हा.
100?
नाही.
मीशोवर.
येड लागलं का?
मग कितीला आहे?
100ला कशी असेल?
97 रुपयाची आहे.
मी तर म्हणलं 300 350ची असेल.
अहो, ऑफर होती त्या दिवशी म्हणून.
हा हा, पण किती घेता येत होता का? एकच घेता येत होती?
अय, आपल्याला पाहिजे तेवढं घेतात की.
पण क्वांटिटीला लिमिट असते ना, जास्त क्वांटिटी घेऊ शकत नाही आपण, तसं काय नाही.
असल्याच होत्या ना.
अरे लय भारी भेटली तुम्ही, होय.
एक फक्त एवढी.
लाख
ही तशाच दिसायल्यात की.
ही नाही सेमच आहे का?
हा.
फक्त वरची डिझाईन थोडीशी वेगळी आहे.
सेमच आहे, कलर बदल आहे.
एक उकललेली आहे बघ, दुसरी आहे तर 400च्या आहे ना.
हम्म?
400.
400. बाबा, बघा बघितलं ऑफर काय?
ही कसं काय 400?
सेमच आहे कपडा.
होय, पण 400चं कसं काय ते?
ते मऊ आहे थोडासा.
हे 400ला एक. याला काहीतरी ऑफर होती म्हणायला.
हा. कुठं आहे ते?
असं 100 रुपये.
सेम साडी सेम आम्ही मागवली होती, सेम. हो ना?
मागवली होती.
हा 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 केवढ्याला बसली?
ताईला. हे माहित नाही कितीला भेटली.
ही ना 775 मध्ये तीन.
775ला तीन.
आपण हिरव्या कलर मध्ये घेतली होती सेम हीच.
ही बघू बरं, ही ही साडी बघू बरं.
तीच ना, आपण मागवली होती ना ताईला कोणाला तर पाहिजे होती.
मागवलेलीच आहे ही पण.
तीच की मग म्हणली आहे ना.
पण आपल्याला 700ला तीन कुठं बसले आपल्याला?
आपण एकच घेतली होती ना मग.
कितीला बसले ते आपल्याला?
माहित नाही आता. आपण ग्रीन कलर मध्ये घेतली होती.
आणि म्हणजे दिसायला तर बघ ना कसं, म्हणजे लांबून बघायला तर असं वाटतं 1000 रुपये, 1500च्या काय.
100-100 रुपयाला ह्या.
नाही, त्या वाटतात की लोक.
हा.
त्या ठीक आहे, त्याच्या वाटतात तरी ह्या वाटत नाहीत अजिबात.
ऑरेंज.
ही पण 400 ही आहे, त्या सासूला घेतली.
बघू. कितीला भेटली? कोण गेलता?
आई म्हणत होती 700 नुसती.
आई गेलती का?
हम्म?
700ला का?
700.
हा?
माझा ड्रेस का बघू.
काय होतंय?
मला बी मोठाच वाटायला जरा.
हा मग.
येते का बरोबर त्याला? बघितला का?
अरे आपण घेतला तर ती तर ह्याच्यापेक्षा लय बारीक होता, म्हणजे बऱ्यापैकी बारीक होता ह्याच्यापेक्षा. ती लईच मोठा वाटायला मला.
घेतला असेल. पॅन्ट बघू. पॅन्ट तर केवढी लांब आहे ग.
<laughs>
काय?
एवढी लांब पॅन्ट.
मला तर पॅन्ट बारकी वाटायली का आहे मग.
नाही नाही, कमरेला बारीक आहे.
कमरेला बारीक, हाईटला लयच लांब आहे.
कमरेला नाही येत त्याला. माझे सासरे मोहळ झाडाला तर कुठं बसले काय माहिती, त्यांनाच माहिती. बघू आता, मी तर फुल तयार होऊन गेलो. कुठं आहे मोहळ? इथंच आहे का? पेटायचं सगळंच नाही तर. बाबा बाबा उठलं.
ठीक आहे, पलीकडून टाकू मग.
पुन्हा ती घाल ना, तवर घे ना हे. नाजूक आहे पण लय मोठा बी नाही धर.
घातला ना तू सगळं पाण्यात. थांब की तिला दाखवू दे अगोदर.
थांब.
कसं काढून टाकलं हे?
तर आमचं गावाकडे येण्याचं रिझन शिवानीची आहे उद्या एंगेजमेंट. बघू, दाखव ग तिचं सामान. मी आता दाखवते आमच्या शिवानीचं सगळं मेकअपचं सामान, तिनं काय काय घेतलंय ते. शिवानीनं मेकअपचं सामान काय काय घेतले ते मी दाखवते. ती घे का इकडे आय शॅडो पॅलेट काय म्हणते ते करू पण.
त्रास झाला पाहिजे.
तर हे घेतलेलं आय शॅडो. कितीच घेतलं ग शिवानी ही?
बघ त्याच्यावर असेल प्राईस.
काय ह्याच्यावर जेवढ्याला प्राइस आहे तेवढ्यालाच घेतले काही?
तेवढ्यालाच भेटतंय ते.
350. ओपन कर ग. होय, मला ओपन. हो, हे घे पिलू तो. हे घेतलंय आय शॅडो पॅलेट आणि ह्याच्या खालून पण ओपन होत आहे ना कुठून तरी. ते शिवानी ओपन करू दे नाही, पावडर निघाली म्हणून ह्याच्यातलं. हे आहे बांगड्यांचा सेट, सगळा विस्कटून टाकलाय हे आमच्या पिल्लूनं. हा धर, हा धर. ओके, इकडे दिलंय तुला, घे. हे बांगड्या घेतल्यात आणि हा घेतलाय गळ्यातला सेट. धर ग, नीट कर बाबा. आणखीन काय? ही घेतलेलं आहे चांदीचं चैन आईसाठी, आमची पण शिवानी घालणार आहे. आणि आम्ही घेतलेली इकडून मुलासाठी अंगठी, ते मी दाखवते आता. दाखव, ओपन कर. तरी अशी घेतलेली आहे अंगठी. आणखीन काय घेतलंय
ह्याच्यात आहे की सगळं.
ह्याच्यात? ती बाकीचं सगळं हिचं नाही, मेकअपचं आहे. नेल पेंट, लिपस्टिक, काय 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 काय. शिवान झालं, एवढंच घेतलीस का? 1,500ची खरेदी कोणती आहे?
त्याच्यात आहे.
कुठं आहे?
त्याच्यात.
आणि काय दिसायला ह्याच्यात 1,500चं?
हे म्हणते काय की.
काय ती तर ऑलरेडी आधीच होतं ना.
हे.
ही घेतली वाटतं लिपस्टिक नवीन. ही लिपस्टिक. हे काय आयलायनर, ही पण लिपस्टिकच आहे वाटतं. झालं एवढंच. आणि ती काय
परफ्यूम.
कसला परफ्यूम आहे बघू पिल्लू, बघू, दाखव परफ्यूम कसलाय. mahi तोंडात.
चालतं साईड.
नावेसा.
मेन.
काय माहित कसला आहे की.
हे धरायची माझी, मी घालते.
घाल की ग चैन. घाल म्हणा माऊ, चैन चैन घाल तू आणि अंगठी ठेवू बाई नीट. उद्या साडी घालायची. हा, मग चैन नको का घालायचं? कधीच्या काळात का घातलंस असं वाटतंय.
काय लावलीस?
ही नवरी बाई काय करती? माऊ, तू काय करती गवर? नवरीला लावलंय का आम्हाला? बाबा, कस करावं बघा. तुला बघ काय करायचं मग. काय करते मा तू? तू काय करते? बापरे, केवढे मच्छर आहेत रे बाबा इकडं. लय मोठे मोठे मच्छर आहेत. तर आमच्या सगळ्या टेरेसवरची साफसफाई चालू आहे आणि ती आहे शिवानीच्या मागं करायची. मी करणार होते, पण ही पोरगी बसना झाली, उगाच रडायली, त्याच्यामुळं हिनच करायला लागली आता. तर आता ना रात्रीचे 12, 12:30 झाले होते आणि मी झोपले होते. हा व्हिडिओ शिवानीनं शूट केला होता, कारण माझं डोकं दुखायला लागलं होतं दिवसभर प्रवास आणि त्याच्यामुळे झोपले होते मी लवकरच. आणि इकडे यांची गुलाबजामुन करायची तयारी चालू होती. माझी मावशी जी आहे ती जे गोळे बनवलेले आहेत ते तळायला लागली होती. आई बनवून दिली होती आणि पप्पांनी इथं टॉर्च धरली होती, कारण किचनमध्ये थोडासा अंधार आहे त्यामुळं. तर हो का, इथं एवढे सगळे जामून तयार करून झालेत. भरपूर केलेले आहेत. 5 किलो खव्याचे जामून बनवलेत आणि त्याच्यामध्ये मैदा आणि रवा हा पण मिक्स केलेला आहे आणि इकडं पाक पण तयार केलेला आहे. तर उद्या आहे आमच्या शिवानीची एंगेजमेंट. तर असा होता आमचा गावाकडचा हा पहिला दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.